अंग अंग गोठवणारी कडाक्याची थंडी आता सर्वत्र सुरू झाली आहे. हिवाळ्यामध्ये उबदार कपडे आणि हीटर भलेही आपल्याला बाहेरून म्हणजेच शरीराच्या बाहेरील अवयवांना ऊब देण्याचं काम अगदी चोख करत असतील, पण शरीराच्या आतील अवयवांना उष्णता प्रदान करण्यासाठी विविध पद खाद्यपदार्थांचं सेवन करणं अत्यंत गरजेचं असतं. तुम्ही योग्य पदार्थांचा आहारात समावेश केला व यथायोग्य काळजी घेतली तर सर्दी पडसच काय तर इतर गंभीरआजारांपासूनहीतुम्ही दूरराहूशकताचलातरजाणून घेऊयाखासथंडीत खाल्ले जाणारे व उष्णता प्रदान करणारे पदार्थ कोणते? एक. साजूक तूप. हिवाळ्यात साजूक तुपाचे सेवन करणे अत्यंत आवश्यक व लाभदायक असते. तूप आपल्या शरीराचे तापमान व गरमी नियंत्रित करण्यासाठी मदत करते, कारण तुपात फॅटी फॅटी ॲसिड असतं. हिवाळ्यात तुपात तयार केलेले विविध प्रकारचे लाडू, हलवा, शिरा, उपमा असे पदार्थ खाणं लाभदायक ठरू शकतं. तुपात त्वरित ऊर्जा निर्माण करण्याचे सामर्थ्य आहे. शरीराची झीज भरून काढण्यासाठी तूप फायदेशीर ठरते. दोन. गूळ. गुळात भरपूर प्रमाणात कॅलरी असतात. गोड पदार्थ व कॅफिनयुक्त पेयांमध्ये गुळाचा वापर करून त्याचे सेवन केले जाऊ शकते. साथीच्या रोगांपासून बचाव करण्यासाठी गूळ लाभदायक ठरतो. थंडीच्या दिवसात शरीरातील रक्तप्रवाहाची गती मंदावते, ज्यामुळे रक्तदाबासारखे आजार उद्भवतात. ज्या लोकांची रोगप्रतिकारक क्षमता कमी असते अशा लोकांनी गुळाचे सेवन करावे. गुळामध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम ही जीवनसत्वे असल्यामुळे थकवा दूर होतो. घसा आणि फुफ्फुसातील संक्रमणापासून वाचवण्यासाठीही गुळाचे सेवन करणे फायद्याचे असते. ज्या लोकांना मधुमेहाची समस्या असते ते लोक साखरेऐवजी गुळाचे सेवन करू शकतात, कारण गूळ हा नैसर्गिक साखर आहे. तसेच गुळाच्या सेवनामुळे पचनक्रियासुद्धा चांगली राहते. तीन. दालचिनी. हिवाळ्यामध्ये खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्ये दालचिनी घातल्यास शरीराचं मेटाबॉलिझम वाढतं, ज्यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते. जेव्हा स्किन ड्राय होते तेव्हा दालचिनी पावडर गुलाबजलमध्ये मिसळून तुम्ही त्वचेवर लावू शकता. दालचिनीचे पाय पाणी प्यायल्याने खोकला व लठ्ठपणावर मात करता येते. चार. केसर. केसरचा सुगंध व स्वाद एखाद्या स्ट्रेस बस्टरचे काम करते. एक कप दुधात चार ते पाच केसरच्या काड्या उकळून प्यायल्याने सर्दीपासून सुटका होते. तसंच केसर त्वचेसाठी खूप फायदेशीर असतं. याचा फेस पॅक लावल्यावर त्वचेवर गुलाबी रंग येतो. जर तुम्हाला स्वच्छ आणि चमकती त्वचा हवी असेल तर केसरचा वापर जरूर करा. केसर आणि दूध योग्य प्रमाणात घेऊन पेस्ट बनवा. तुम्ही ही पेस्ट फेस पॅकप्रमाणे रोज किंवा दर आठवड्यात दोन वेळा लावू शकता. तसंच याच्या सेवनाने त्वचेचा पोतही सुधारतो. मोहरीचं तेल. मोहरी हा मसाल्यामधील एक पदार्थ आहे जो हिवाळ्यात आपल्या शरीराला उष्णता प्रदान करण्याचं काम करतो. सफेद व काळ्या रंगाच्या मोहरीमध्ये एलिल आयसोथियोसायटिक नामक घटक आढळतो, जो आपल्या शरीराचं तापमान योग्य पद्धतीने वाढवतो. तीळ.
तिळाचा वापर चिक्की किंवा इतर हिवाळ्यातील मिठाईंमध्ये भरपूर प्रमाणात केला जातो. तीळ हिवाळ्यात शरीराला आतून गरम ठेवतात व कडाक्याच्या थंडीपासून आपला बचाव करतात. सात. आलं. आलं हे फक्त चहाचा स्वाद वाढवण्यासाठीच उपयोगी नसून इतर गंभीर आजार दूर करण्यासाठी औषधांच्या स्वरूपात देखील वापरलं जातं. आलं शरीरावर थर्मोजेनिक प्रभाव पाडतं, ज्यामुळे शरीराला आतून गरमी मिळते. आल्यामुळे सर्दी, पडसं, खोकला व ताप यासारखे आजार दूर होतात. खवखवणाऱ्या घशासाठी आलं रामबाण उपाय असतं. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स उपयोगी व महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक, कमेंट व शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.